तू लिपस्टिक पण लावली? मला नाही सांगितलं, मी पण लावते. ए थांब थांब, तसं ठेव. हे बिट्टूचं माउथ बघ, याच्यात कपात गेलं बघ. आओ.
अले तू कप मध्ये मग गेली तुझी.
<laughs> ये देखो एलियन. नहीं नहीं, एलियन नहीं, ये है रोली. अच्छे से बोल.
पागल की पागल लग रही है ये.
<laughs> माझ्या तोंडातला चा.
हो जाता है कभी कभी.
नाही नाही, तू नाही, तू नाही आय, तू ती नाही आहे ना का? ही मम्मीच आहे. पागल लग रही हो. हा, तू छान आहेस बाबा, तू तर एक नंबरची क्यूट आहे. हा माझी क्यूटी पाय. फगलं टकलीने लुक गेलाय तुझा. तो यहाँ चल रही है जोरदार एक्सरसाइज,
एक्सरसाइज कशाची काय?
स्ट्रेचिंग. बिट्टूने जे मगाशी ब्लूटूथ घेतले होते ते दिसत नाही आहे, कुठं ठेवले तर दिसले का?
नाही ग,
तिच्या हातातली घेतलेली वस्तू परत दिसत नाही.
कारण की त्याचं त्याच्या घुसलेलं आहे. तर त्यांना
हा कुठे ठेवले? हा कुठे ठेवले कानामध्ये? कुठे फेकून दिला? डस्टबिन मध्ये दिसलं नाही ना?
कोणत्या डस्टबिन मध्ये बोलवा असं वाला ते त्या कोपऱ्यात दिसलं मला पडलेलं, ते बाकीच नाही दिसलं मला. एवढं मोठं सामानच नाही दिसलं. आता लालच करते तिची पाठ.
तिने एकदा घेतलं काही की परत दिसणं अवघडच आहे. जाऊने मला हेडफोन शोधायला सांगितलेला आहे आणि मी ते सोडून माझे इथे तयारी करत आहे. त्या हॉलमध्ये अजूनही माझ्या भरोशावर बसलेले आहेत की हेडफोन घेऊन येईल माझ्याकडे. कपडे काढून तिकडे फेकून दिले टी शर्ट आणि झाली आहे बिट्टू. कोण झाली बिट्टू? रोमन रे. ए मम्मा उठ. ए, माझा नोज. नवरी नाही आहे मी. हा मुझे नहीं कुछ दिख नहीं रहा, मुझे कुछ दिख नहीं रहा. असं असतं, तयारी केलं ना की बिट्टू अशी वाट लावणार. मी जशी तयारीच नाही केली. आता जाऊबाई करत आहेत त्यांचा नाश्ता आणि मी सुद्धा माझा नाश्ता करून घेतलेला आहे. आता करत आहे मी माझ्या भाजीची तयारी. एक घास जाऊच्या पोटामध्ये गेला पण नसेल तेवढ्यात आले AC रिपेअरवाले दादा. आता ही यांची AC जी दादांनी दुरुस्ती केली होती आणि जे लावलं होतं कॉम्प्रेसर ते घेऊन जाणार होते, कारण त्या ACने खूप डोकं खराब केलं. आता त्यांच्याकडे ते घेऊन जाण्याव्यतिरिक्त काहीच पर्याय नव्हता. कोणत्याही गायकाकडे गाणं न शिकता गायिका झालेली मी इथे रोजप्रमाणे माझं गाणं गात माझं काम करत आहे.
भाऊ. त्यानंतर मीनूचं आणि भाऊजीचं त्या दादासोबत थोडंसं बोलणं झालं की बा मला AC नकोच आता, की वारंवार 4 दिवस 2 दिवस झाले की ती बंद पडतेच, आता मला नकोच. दादा बोलाले काही प्रॉब्लेम नाही, ते मी घेऊन जातो. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. किचनमध्ये भेंडीची भाजी करते आहे आणि बिट्टू इथे बसली आहे आणि तिला काय होतंय काय माहिती, 2 वेळ तिला मी टी शर्ट घातली, ती मी 2 वेळ काढून फेकली. आता ती यासाठी बसलेली आहे, तिला वाटते भीती, कारण तिची दादी गेलेली आहे गावी आणि ती आहे एकटीच, मग कुठे बसावं म्हणून ती इथे येऊन बसली, म्हणजे तिला भीती पण वाटणार नाही. आता जोपर्यंत माझा स्वयंपाक होणार नाही आणि मी त्या हॉलमध्ये जाणार नाही, ती पण हॉलमध्ये जाणार नाही, इथेच बसून राहील. बघा हे टॉईज, हे इथे पूर्ण भरलेलं आहे. आता मी आली, त्यानंतर ती हॉलमध्ये आली. अच्छी, तर तिला कोणी ना कोणी पाहिजे. आता इथे तयार झाली आहे मी व्हिडिओला, तर इथे सुरू आहे तयारी. मी तिथे गाणे शोधत होती.
माझ्या मोठ्या टिकल्यांचं कुठं गेलं बघ.
मी मोठ्या टिकल्या लावत नाही, मी छोट्याच टिकल्या वापरते. बाकी तू कुठल्याही सामानाबद्दल मला विचारू शकते, बट टिकल्याबद्दल नो, because मी काही ते लावत पण नाही. सीधी बात नो बकवास.
बकवासच करतेस.
ए तू लिपस्टिक पण लावली? मला नाही सांगितलं, मी पण लावते. आणि इकडे
तू मला सांगून लावत असते का? मी लिपस्टिक लावली.
मग मी लावली तर तू लावत असते.
तू मला सांगत कधीच नसते हा माधवी, खोटं नको बोलू हा.
<laughs> मी लिपस्टिक लावते आता, तू लावली ना म्हणजे मी बिना लिपस्टिकची आणि तू लिपस्टिकची, म्हणजे तू लिपस्टिक लावणार आणि मी तशीच.
जडगुटे जली जुली जली जुली
काल पण मी हीच लिपस्टिक लावली होती, आता हीच लिपस्टिक राहिली जी माझ्या ओठांना तरी सूट करते, कारण माझ्या ओठात काळे
काले ओठवाले.
बापरे, आज तर मी पहिल्यांदा या मोबाईलमध्ये बघून लिपस्टिक लावली ना, इकडे लागली. ते दे ना काहीतरी काढायला.
अशीच लाव माझ्यासारखी, सेम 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 सेम.
तुझ्यासारखी जरी लावली,
अरे बापरे, कुठून घेतलं माझं आणि कुठे फेकलं?
तुझ्यासारखी जरी लावली तरी ती माझ्या ओठांवर दुसरीच दिसणार आहे.
हा
तू कोण? ब्राऊन.
पटकन लाव, टाइम वेस्ट नको करू.
हो, नाही तर मी तर बस 10 किलोच पोतत आहे.
तुझ्यासारखा टाइम आहे का माझ्याकडे?
आता काजळी लावत आहे बघितलं, मी पण लावते.
अरे जलकुटी, अरे जलकुटी, हे एवढं पडल्या पडल्या सडत आहे म्हटलं एखाद्या वेळेस व्हिडिओमध्ये यूज करून घ्यायचं, म्हणजे आणल्याचं त्याचं चीत होईल.
मी कशाला मागे राहू? सेम टू सेम लुक.
एवढं मोठं आणतो ना आपण 600 600 700 700ची एवढीशी कंडी, मग त्याचं काहीतरी यूज केलं पाहिजे ना. का फेकून देण्यासाठी आणली किंवा वर्षातून एकदा कोणत्या लग्न कार्यात जाण्यासाठी आणलेलं आहे?
बात तो सही है ना, इस्तेमाल तो होना चाहिए.
दररोज व्हिडिओ करताना लावत जा बरं बाई, हे यूज करायच्या पुढे मी कधीच काजळ नाही आणणार घरात, नाही तर मी आणते माझ्यासाठी, पण ते वर्दीवर मी यूज करत नाही, मला आवडत नाही, असं चांगलं वाटतं.
नाही, मी आता यूज करत जाईल ना. आता मला कंटेंट बनवावं लागत आहे ना, तर आता मला लावावंच लागेल ना.
तुला पण भेटून मी ठरवलेलं आहे.
आता मॅडम नेल पेंट लावत आहे. अब तो कोई खरं नाही बाई.
आता हे
शी, कसा साऊंड काढला मी. जोपर्यंत जाऊ बाई नेलपेंट लावतात तोपर्यंत मी इकडे माझं थोडंसं पावडर लावून घेतलं चेहऱ्याला आणि लगे हात केससुद्धा विंचरून घेतले. चलो गॅनी गॅनी,
तुझ्या पप्पाला फिरवायला होती का, नाही तर ते इथे येऊन ग्रॅनी ग्रॅनी करणार.
तू आटपशील तरच गॅनी गॅनी होईल ना.
माझं झालंय, तुझ्यासारखं नाही माझं.
हो का? मी बसलेलीच आहे किती वेळ तिथे जाऊन,
बसलेली नाहीये, आताच गेली तू लिपस्टिक लावून तिकडे आणि बिट्टूला काहीतरी म्हटलं इकडे आलीस. एवढं नाही करा माणसाने.
तिथेच उभी आहे मी. उभी. चला आता झालं मटका मटका.
बाप रे, एसी चाललं. 2 मिनिट, 2 मिनिट हवा घेऊया ना.
एसीतून एसीला मग इथे इच्छा होईल नाही माहिती आहे. काल तसंच झालं माझं, मी एसीमध्येच होते आणि मग इथे आली, इथे एवढं गरम होत आहे, इथे फॅन पण बंद पडला बिचारा होता. आता हिने काय घातलं, मगाशी वेअर केलेला प्लाझो होता तोच ठेवला आणि मी चेंज केला. हिने घातला तो खालचा, तो पण लूज, टी शर्ट पण लूज. आता गेली चेंज करायला. व्हिडिओ आम्ही एक टेक घेतली, त्यानंतर तिला दिसलं, मग ती गेली आता चेंज करायला. मी हसते कशाला, तुला समजत नाही का तुझं? तुम्हाला सांगितलं असतं का की बाई जा चेंज कर.
येडी येड्यासारखं
एवढी तयारी केली म्हटल्यावर 3-4 व्हिडिओ बनवले, तेवढ्यात माझी मशीनसुद्धा झाली, कपडे चेंज केले आणि पटकन कपडे वाळत टाकले. रील बनवून खूप थकल्या, मग इथे टाकला त्यांनी अंग, बाजूला बिट्टू खेळत आहे. थोड्या वेळानंतर काकू भांडी घासायला येणार होते, तर त्यांना भांडी रिकामी करून दिले. इथे मस्त मम्मी आणि मुलगी मोबाईलमध्ये बघत आहेत. अरे आम्ही खातोय सूर्यफूल, खूप त्रास देत आहे. मग काहीतरी करावं म्हटलं म्हणजे शांत बसेल. आता मीनूकडे गेली.
काय ग बिट्टू,
मीनूने काही डाळ शिजवली.
काही टेस्टी बिस्टी लागली नाही पण तरी पण. पाणी दे. क्या ठोक रही रे तू? ओ बापो, ये तो कुछ यूनिक सा ही दिख रहा मुझे. What is this? वांग्याच पीस.
जा उद्या संध्याकाळी झाडू मारते बाहेर.
मी तर मारतेच, पण हे काय बनवलंस?
राहू दे काऊन त्यामध्ये इंटरेस्ट नसतो घेत, तू तुझ्या कामामध्ये इंटरेस्ट घेतो.
आणि तू काय इथे पुंजा लावून टाकला नाही? चलो तो भाई, वो तो जा रही है, वो तो कर रही है उसकी जाने की तैयारी और मैं अपने घर की साफ सफाई. कूलर बंद करो, सामान हटाओ. कधी कधी तर असं वाटतं या बिट्टूचे सर्व खेळणी घ्यावी आणि कचऱ्यात फेकून द्यावी, कारण पूर्ण घरामध्ये पसरून टाकते. आता मी गोळा करणार आणि ती अगदी 5-10 मिनिटात परत जसेच्या तसे ठेवून देणार. बिट्टूला केलं तयार. बिट्टू इथे खेळत आहे. आता मी ठेवणार माझा चहा. मेनू करत आहे तिचा मेकअप रिमूव्ह. वा, सॉरी सॉरी, मेकअप नाही, तिची लिपस्टिक काढत आहे.
मेकअप नव्हता केला माधुरी. मेकअप तर सर्वात कंटाळवाणी काम आहे माझं. मेकअप सोडून काहीच नाही.
आणि माझ्यासाठी पण.
तू तरी करतो तरी.
मी कधीच नाही करत. कोणाच्या लग्नात जायचं असलं त्याच वेळेस करत असते मी, अदर नसते करत. मेकअप केल्यानंतर सुंदर दिसतो आपण ते ठीक आहे, पण मेकअप करणं माझ्यासाठी आणि ते मेनूसाठी पण खूप कंटाळवाणी काम आहे. तू गेल्यानंतर आम्ही दोघी मायलेकी घरी, आम्हाला करमणार पण नाही. आणि मग उद्या येणार आमचं अर्धा आता. मी पित आहे मस्त निवांत TV बघत चहा आणि बिट्टू पण आहे. तू गेल्यावर मी एकटी काय करू?
जीव दे.
<laughs> वो तो मैं नहीं दे सकती, बड़ा बड़ा कीमती है. जाऊ दे ना यार, जाऊ नको ना.
बापरे, असं नसते आमच्या इथे माधुरी, असं नसते आमच्या इथे. जाऊ दे ना.
खरंच आता हिचे पप्पा पण नाही, मी एकटीच आहे. ती मुलगी मला परेशान करत आहे.
काय केलंय हे? पता नहीं, कुछ तो किया है.
आता तर टोमॅटोची चटणी होती ही लाल लाल दिसत नाही, आता पिवळी पिवळी कशी झाली?
जादू जादू.
तिला म्हटलं थांब, तर ती ऐकत नाही माझं. तर हा भरला माझ्या जाऊने त्यांच्या ड्युटीचा डब्बा. बाय मम्मा, बाय कर मम्मीला.
किट्टू बाय.
इकडे बघत पण नाही. हो मम्मी, दादाला आण घरी, मला करमत नाहीये एकटीला.
गरम तिला आता उद्या ये आणत.
आणत नाही म्हणते दादाला. आणायचं ना. बसलेली आहे तिथे अजून. तू गाडी नाही काढली, गेट लावायला बोलवलं आम्हाला.
चल जा, टाटा बाय बाय. पिलू गेल्यानंतर माझी जराही किचनमध्ये यायची इच्छा नाही आहे, पण काय करणार, हे किचन बिचारं मला सोडतच नाही. आज खूप कमी स्वयंपाक होता, तिघांचा स्वयंपाक बनवायचा होता, त्यामुळे पटकन स्वयंपाक झाला. गरम गरम स्वयंपाक झाला, लगेच जेवण करून घेतलं. मिस्टर इकडे आपले केस सावरत आहेत आणि मी जेवण भरवत आहे बिट्टूला. आजचा ब्लॉग इथेच संपत आहे. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.